तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री बालाजी तात्या गुरव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्र परिवार. 3 कोटी 81 लाख 55 हजारच्या फसवणुकीचा मोठा गुन्हा दाखल. भारती शुगर लिमिटेड नागेवाडी यांनी केला गुन्हा दाखल. भारती शुगर्स लिमिटेड नागेवाडी या साखर कारखान्यांमध्ये ऊस वाहतुकीसाठी वाहने व कामगार पुरवतो असे सांगून 32 जणांनी 3 कोटी 81 लाख 55 हजार 200 रुपये स्वतःच्या बँक खात्यात व रोख घेऊन आज तागायत कोणत्याही प्रकारचे वाहन व कामगाराचा पुरवठा कारखान्यात केला नाही. त्यामुळे आज विटा पोलीस स्टेशन येथे सदरील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याची फिर्याद संजय जगन्नाथ मोहिते, वय वर्ष 51, शेती अधिकारी, भारती शुगर्स फ्युएल्स प्रायव्हेट लिमिटेड नागेवाडी यांनी दिली. भारती शुगर्स लिमिटेड या कारखान्यास फसवणाऱ्यांपैकी जत तालुका, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्ह्यातील आहे. आर्थिक गुन्ह्याच्या फसवणुकीची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी प्राप्त झाल्यानंतर सदरील गुन्हा दाखल करण्याबाबत परवानगी देण्यात आली. या आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे.